नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Marathwada जनविकास संघाच्या वतीने ओझरकरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षारोपण संपन्न. पिंपळे गुरव येथील मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओझरकरवाडी येथे जाळीसह वृक्षारोपण करण्यात आले. शाळेच्या परिसरात वड, पिंपळ, साग, चिंच, करंज, अशोक, बदाम, कडुलिंब अशा विविध वृक्षांचे रोपण करण्यात आले. या प्रसंगी मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार, वेदांत गुरुकुल संस्थेचे अध्यक्ष निवृत्ती महाराज बोरकर, रेहे केंद्राचे केंद्रप्रमुख मोरे, रेहेगावच्या सरपंच सारिका मोरे, पोलीस पाटील सारिका मिंडे, ग्रामसेविका सारिका टाकळीकर, शाळेचे मुख्याध्यापक राऊत, अंगणवाडीच्या सुनंदा ओझरकर, सामाजिक कार्यकर्ते अनिल मोरे, गणपत ओझरकर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य रामदास ओझरकर आदींसह ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास वृक्षमित्र अरुण पवार, सरपंच सारिका मोरे, पोलीस पाटील सारिका मिंडे, ग्रामसेविका सारिका टाकळीकर आदींनी मार्गदर्शन करत वृक्ष लागवडीची उपस्थितांना माहिती दिली. शेवटी आभार सहशिक्षिका श्रीमती साबळे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय. चालू वर्षी उन्हाळ्यात पुण्याचं तापमान 43.5 डिग्री झालं आणि हे फक्त कशामुळे झाले तर अति प्रमाणात वृक्षतोड आणि वृक्ष लागवडच होत नाहीये. यामुळे ही परिस्थिती पुण्यासारखं थंड हवेचं रिटायरमेंट लोकांचं शहर, पण तिथं सुद्धा आता जीव नकोसा झाला होता, अशी परिस्थिती निर्माण झाली. तर आपण हे आणि अरुण पवारांसारखे काही व्यक्ती अजूनही पर्यावरणप्रेमी आहेत, त्यांनी त्यांचा उद्योग सांभाळून हे सामाजिक कार्य करतात. आतापर्यंत जवळजवळ 1 लाख झाडं त्यांनी लावलेली आहेत, 50-1 हजार झाडं स्वतः जगवली. आणि मग आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी दिलेली ही वृक्षभेट आपण आपल्या जीवापाड जपली पाहिजे आणि जास्तीत जास्त पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, तरच आपली पुढील पिढी सुखाची आणि.
समृद्धी खूप त्यांना मिळेल. कारण वृक्षांचं महत्व आता न सांगण्यासारखं आहे. कारण वृक्ष जितके लावावे तितके कमीच आहे. आपण मध्यंतरी एक 20 वर्षापूर्वी 1 कोटी एक झाड, काल परवा पंतप्रधानांनी आईच्या नावे झाड, असे विविध उपक्रम राबवले जातात, पण आपण त्याकडं फारसं गांभीर्यानं पाहतच नाही. ज्यावेळी प्रथम या ओझरकरवाडी शाळेत आलो, मार्च मध्ये मी चार्ज घेतला आणि मला जाणवलं की मोठी, मी सरांना विचारलं इथं काय परिस्थिती आहे, थोडीशी वृक्षारोपण काऊन, तर सर म्हणते जरा जागेचा प्रॉब्लेम आहे. वृक्षाकरता जागा, एक झाडाकरता जागा कुठेही, बांधावर, शेतात, घरासमोर. मी रियातही पाहिलं, मॅडम आहेत, ग्रामसेवक मॅडम गेले वाटतं मला, आहेत ना? तर तिथंही.
म्हणजे मी विचार नाही करत आहे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य कोणी येऊ नाही येऊ किंवा ती मी त्यांना म्हणतच नाही. माझं मन ऑटोमॅटिक इकडे ओढ घेतं की अरे इथं छान दिसलं पाहिजे काहीतरी. तर त्या ह्याच्याप्रमाणे की आज खरं झाडांचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे झाडावर संस्कार करून झाड लावलं गेलं हे खूप महत्वाचं आहे.
या सरपंच या.
म्हणजे आपल्याला एक युट्यूबला व्हिडिओ आहे संस्कारक्षम वन म्हणून, की तिथे जर झाडांच्या इथे संस्कार केले मुलांनी आणि रोज त्या झाडांशी जर आपण येता जाता बोललं तरी ते झाड, तुम्ही इथं हवा नसताना सुद्धा झाड जवळ आलं तरी हलतं, पानं हलतात.
या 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 सरपंच.
हा एक खरा अनुभव आहे. आणि मला वाटतं प्रत्येकाने, आपण फक्त उन्हाळ्यामध्ये म्हणतो की ऊन खूप आहे, पाऊस पडत नाहीये, पण प्रत्येकाने मला असं वाटतं हा विचार केला पाहिजे की अरे बाकीच्यांचा विचार करण्यापेक्षा मी किती झाडं लावली ह्या पावसाळ्यामध्ये. म्हणजे तसं आता एवढंसं तर आपण म्हणतो लोकांना सांगण्यापेक्षा दरवर्षी खरंच माझ्याकडनं पण असं होत नव्हतं. ह्या रविवारी आम्ही पूर्ण फॅमिली मिळून जवळजवळ आम्ही 50 झाडं लावली असेल घराच्या आसपास. की नक्कीच त्याच्यातून इतकं समाधान वाटलं ना, अख्खा दिवस झाडं लावली पण नंतर त्या झाडांना जे छोटी छोटी फुलं यायला लागली तर त्याच्यातून बघून खरंच समाधान वाटतं. आणि ज्यावेळेस आपण रोजच्या रुटीनमध्ये खरंच स्ट्रेसमध्ये असतो, तणावात असतो आणि त्या झाडांचं जी फुलं बघितली किंवा बाहेर हिरवळ बघितली की मन ॲटोमॅटिक शांत होतं. तसं इथे जे सरकारी कर्मचारी रोज येत असतात ते सगळे बऱ्यापैकी शहरी भागातून येतात. इथं आल्यानंतर येतानाच इतकं मनाला शांत वाटतं ना हे वातावरण बघून. तुम्हा लोकांना हे रोजचं असल्यामुळं एवढं त्याचं अट्रॅक्शन वाटत नाही, पण आम्ही लोक आल्यानंतर खरंच इतकं छान वाटतं ना की इथलं जे धुकं, ऑफिसमध्ये काम करतानाच कडेने धुकं दिसतं, तर इतकं मनाला छान वाटतं ना काम करताना. तर हो, काश्मीर असं वाटतं कुठे जाण्यापेक्षा खरंच इकडे सगळ्यांनी बाहेर फिरायला जाण्यापेक्षा इकडे यावं. खरंच वृक्षाचं महत्व सांगावं तेवढं कमी आहे. आता आपले माऊलीच्या वारीचं आहे, अजान वृक्षाचं महत्व सगळ्यांना माहिती आहे. आपण ते अजान वृक्षाचं एक पान खाली निखळल्यानंतर ते घेण्यासाठी मला असं वाटतं की मी पण आळंदी भागातली असल्यामुळं कायम आम्ही 2-2 तास 3-3 तास बसायचो, कधी ते पान पडते ना आम्हाला मिळते.
जी उक्ती आहे, झाड या योनीतलं, झाड या जातीतलं कल्पतरू नावाचा हा एक वृक्ष आहे. त्या कल्पतरूकडे जो जातो तो कोणताही याचक असेल, कोणत्याही जातीतला असेल, कसाही असेल, तर त्या याचकाची इच्छा पूर्ण करणं ह्या त्या कल्पतरूचं काम आहे. कसं? हे झाड कोणत्याही जातीतलं असेल, करंज असेल, उंबर असेल, कडुलिंब असेल किंवा अन्य कुठल्या शिवण असेल किंवा बाभोळ असेल, कुठल्याही जातीतलं असेल, या प्रत्येक झाडाकडे जो व्यक्ती जाईल ना, त्या झाडाकडे देण्याचा जेवढा काही सोर्स आहे ते सगळंच्या सगळं ते झाड त्या व्यक्तीला देत असतं. एवढी झाडाची उदारता आहे. ती उदारता झाडाच्या ठिकाणी जशी आहे ना, तशी माणसाच्या ठिकाणी पण आहे. पण माणूस त्या उदारतेच्या बाबतीमध्ये फार कृपण आहे. इतकी कृपणता आहे की त्या कृपणतेचा विचार न केलेला बरा. मात्र झाड ज्या ठिकाणी लावलं जातं, ज्याने लावलं आणि त्या झाडाच्या सावलीला जो जो गेला त्या प्रत्येकाला ते संतुष्ट करतं. ज्याने लावलं त्यालाही संतुष्ट करतं, ज्याने दगड मारला त्याला सुद्धा संतुष्टच करतं. हा, दोघा एकची सावली, ज्ञानोबाराय म्हणतात दोघा एकची सावली वृक्ष जैसा का लावणी जयने केली. हा, ज्याने लावलं त्याला पण सावली देतो, त्याला पण फळ देतो, आणि ज्याने नाही लावलं दगड मारला त्याला पण सावल्याने फळ देतो. एवढी उदारता या वृक्षाच्या ठिकाणी आहे. हा वृक्ष माणसाच्या मानवी जीवनामध्ये किंवा या निसर्गामध्ये राहत असताना, या व्यवहारामध्ये राहत असताना, जगात राहत असताना वृक्ष किती महत्त्वाचे आहेत. गीतेकडे जर आपण पाहिलं तर गीतेमध्ये सांगितलं जातं, यज्ञात भवती पर्जन्यो पर्जन्यात अन्न संभव. हा, तुम्हाला अन्न पाहिजे, जगायचंय तर त्याच्याकरता यज्ञ करावा लागेल. आणि यज्ञात आहुती दिल्यानंतर बाकीच्या काय होईल, यज्ञात भवती पर्जन्यो, पर्जन्यमान यज्ञ केल्यानंतर होणार आहे, ते पर्जन्यमान येणार आहे. पर्जन्यमान म्हणजे पाऊस पडणार आहे, पण तो पाऊस पडण्याकरता लागणारी साधन सामुग्री कुठली आहे, तर त्याच्यामध्ये प्रथमतः येतात झाडं. ती झाडं फार महत्वाची. ती झाडं आल्यानंतर काय होईल, ते पर्जन्यमान व्यवस्थित होईल आणि व्यवस्थित पर्जन्यमान आल्याचा परिणाम अन्नधान्य चांगलं पिकन, ही पृथ्वी सुपीक होईल आणि सुपीक झालेली पृथ्वी या सगळ्या जीवजंतूंना सगळ्यांना जगवणार आहे. म्हणून ही झाडं अत्यंत महत्वाची आहेत. आणि ही झाडं जर या पृथ्वी तलावरची संपली तर माणसाला एक अर्धा सेकंद जगणं सुद्धा अत्यंत मुश्किल होईल. अशी वेगवेगळ्या जातीची झाडं या पृथ्वी तलावावरती आहेत. आणि ती कुठल्या कुठल्या जातीची आहेत, मगाशी आपल्या मॅडमनी एक झाडाचं नाव घेतलं जे आजान वृक्ष ज्ञानोबारायांच्या समाधी मंदिरामध्ये आहे. आजान वृक्ष का म्हटलं गेलं त्याला, तर ते ज्यावेळेला ज्ञानोबारायांनी समाधी घेतली त्यावेळेला ते काष्ट वाळलेलं होतं, ते लाकूड वाळलेलं होतं. अजान म्हणजे जान नाही, जीव नाही त्याच्यामध्ये, असं वाळलेलं झाड लावलं आणि नंतर त्याला पालवी फुटली. तर ते आजान वृक्षाची महती अशी आहे. आजान वृक्षाची पाने जाण, जो भक्षुणी करील अनुष्ठान, तयासी साध्य होईल ज्ञान.
मोबाईल धरा एक मिनिट.
हा, ज्याने त्या आजान वृक्षाची पानं भक्षून, जे मगाशी मॅडमने सांगितलं की ते पान कधी खाली पडते आणि कधी माझ्या हातामध्ये येते अशी आम्हाला आतुरता लागलेली असायची. खरं तर त्या खाली पडलेल्या पानाचं भक्षण करून जो त्या झाडाखाली बसून अनुष्ठान करेल ज्ञानेश्वरीचं, त्याला पाहिजे ते ज्ञान प्राप्त होईल. एवढं महत्त्व त्या आजान वृक्षाचं आहे. तर प्रत्येक झाडाचं वेगवेगळं महत्त्व आहे. ती वेगवेगळ्या प्रकारची झाडं आज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात. ती कोणी दिली, तर मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री अरुणजी पवार सर यांनी या ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवाराच्या द्वारे या इथपर्यंत ही सगळी नुसती झाडं उपलब्ध केली.